खोट्या आरोपांना भीक न घालता विकास वेगाने चालू ठेवणार, जगताप. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे स्वयंघोषित नेते खासदार SanjayRaut यांना आताही कोठूनच प्रसिद्धी मिळत नसल्याने ते स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी वादग्रस्त विधान करतात. ज्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत असे खासदार राऊत यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपात ईडीचा प्रसाद घेत अनेक महिने जेलमध्ये काढले आहेत. त्यामुळे सर्वच जण त्यांना भ्रष्टाचारी दिसत असल्याने ते रोजच असे फालतू व खोटे आरोप करतात. त्यांना माहिती देणारे अनेकदा तोंडघशी पडले आहेत. त्यांच्या अशा खोट्या आरोपांना भीक न घालता ahilyanagarचा विकास हा असाच वेगाने चालू ठेवणार आहे. त्यांनी कितीही खोटे आरोप करून विकास कामांमध्ये खोडा घालून थांबविण्याचा प्रयत्न केला तरी कामे थांबणार नसून अशांना जशास तसे उत्तर दिले जाईल, अशा शब्दात ahilyanagarचे आमदार संग्राम जगताप यांनी सडेतोड उत्तराने विरोधकांचा समाचार घेतला आहे. आमदार जगताप काय म्हणाले पहा.
राज्यसभेवरचे खासदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे स्वयंघोषित नेते हे सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही ना काही वादग्रस्त विधान करण्यामध्ये सुप्रसिद्ध आहेत आणि म्हणून त्यांची प्रतिमा ही महाराष्ट्रभर जर पाहिली तर जसं महाराष्ट्रातील तमाम आमच्या माता भगिनींकरता मनोरंजनाकरता जशा सायंकाळच्या वेळेला काही सिरियल असतात, तर तशाच प्रकारे आता ही सकाळची सिरियल ही पुरुष वर्गाकरता नोकरीवर जाण्याच्या अगोदर असेल, कामावर जाण्याकरता असेल, व्यवसायाच्या करता पुरुष मंडळी निघण्याकरता असेल, सर्वांना एक मनोरंजनाकरता एक चांगला विषय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभेवरचे खासदार SanjayRaut साहेब यांची वक्तव्य ही प्रसिद्ध आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील अनेक महायुतीमधले जे चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले जे आमदार आहेत त्यांच्याबद्दल सातत्याने वक्त कर वक्तव्य करण्यामध्ये ते सुप्रसिद्ध आहेत की त्याच्यातनं त्यांचा उद्देश एकच असतो की आपला काहीतरी एक टी आर पी वाढला पाहिजे आणि त्याच्यातनं स्वतः भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अनेक महिने त्यांनी भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये जेलमध्ये काढल्यामुळे त्यांना बाहेर आल्यापासून प्रत्येक व्यक्ती हा भ्रष्टाचारी दिसतोय आणि म्हणून कुठेतरी असं एक मनोरंजनाचं एक वेगळं साधन महाराष्ट्राच्या तमाम आमच्या महाराष्ट्रातील कोट्यवधी लोकांकरता आता एक साधन उपलब्ध झालेलं आहे. मग त्याला फार कुणी गांभीर्याने घेत नाही. त्यांनी कालच नुकतंच आमच्या ahilyanagar शहराविषयी काही वक्तव्य केली की फार काय अंदाजे तीनशे चारशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार म्हणून त्यांनी जाहीर केलं, पण आमच्या ahilyanagar शहरामधील विशेषतः आजूबाजूच्या परिसरातील किंवा जिल्ह्या किंबहुना जिल्ह्यातील आमच्या सर्वच जिल्हावासियांना माहिती आहे की कोणत्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासात्मक कामं सुरू आहेत आणि जो काही त्यांनी काही वर्षाचा उल्लेख केला तर त्या वर्षामध्ये तुमच्याच ज्यावेळेला शिवसेना एक होती त्यावेळेला तुमच्याच शिवसेनेचे तिथं प्रतिनिधी त्या महानगरपालिकेमध्ये सत्ता उपभोगत होते तुमचा शिवसेनेचा झेंडा तिथं सत्तेच्या माध्यमातून फडकत होता आणि त्यावेळेसच तुम्ही काहीतरी उल्लेख केला की या काळामध्ये भ्रष्टाचार झाला आणि मग जर झाला असेल तर मग त्यावेळेला तुमचा साक्षात्कार झाला नाही का, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. कारण त्यांनी दोन हजार सोळा पासून काहीतरी काळ सांगितला त्यांचाच होता. आणि राहिला आमचा भाग, आमचं काम असतं की हे सगळा निधी शासनाच्या दरबारून आपल्या ahilyanagar शहरापर्यंत जिल्ह्यापर्यंत तो पोहोचवणं आणि त्याची सगळी प्रक्रिया ही लोकशाही मार्गाने कायदेशीर प्रक्रिया पार पडत असते. आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा जर भ्रष्टाचार झाला तर याचा अर्थ एकही काम म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटची एक सुद्धा गुन्हीच रस्त्यावरती पडली नाही असा कुठेतरी त्याचा विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो. पण नगरकरांना, नगरकर आमचे ahilyanagarवासीय फार समजूतदार आहेत, त्यांना सगळं समजतं. हे राजकीय कुठेतरी एक स्टेटमेंट असतात, स्वतःची काहीतरी टी आर पी वाढवण्याकरता काही तिथं जे लोक आहेत ह्या एक लोकांचा उद्योग असतो की महाराष्ट्रामध्ये आमचं ahilyanagar शहर कसं बदनाम होईल आणि त्याच्यातनं तिथून कुठेतरी स्वतःला आता कुठं प्रसिद्धी मिळत नाही तर मग कुठंतरी एखाद्या राज्य लेवलवरचा एखादा कुठेतरी कलाकार सापडायचा आणि त्याच्या मागं जाऊन हे असे पत्र द्यायचे आणि त्यांना कुठेतरी सांगायचं की तुम्ही असं असं बोला आणि त्यांच्या मुखातून काहीतरी असं उघडून घ्यायचं की त्याच्यातनं स्वतःचा टी आर पी वाढेल. त्यांचा तर रोजचा व्यवसायच आहे की रोज सातत्याने ते कामच करत असतात, टी आर पीच वाढत असतात. पण यांना वाटतं चला छोटं आपलं दुकान देखील खाली चालू होईल. काही लोकांचा तिथं खालच्या लोकांचा उद्योग आहे की एक ब्लॅकमेलिंगचा धंदा आहे, त्याचे अनेक प्रकार पूर्वी वेगवेगळ्या माध्यमातून समोर आलेले आहेत. काही लोकांनी ह्या ब्लॅकमेलर लोकांच्या तक्रारीवरनं काही लोकांनी सुसाईड देखील केलेले आहेत आणि काही डॉक्टर मंडळी सुद्धा ब्लॅकमेलिंग त्यांनी केलं. असे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत या ब्लॅकमेलिंग लोकांचे. पण नगरकर त्यांना फार महत्त्व देत नाही, त्यांचे अनेक वेळेला त्यांना तोंड घशी पडावं लागलं. आणि हे सगळं करत असताना आज कुठेतरी वेगळी माहिती, चुकीची माहिती ही खालपर्यंत पोहोचवण्याचं काम हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतायत. आमचं ahilyanagar हे कुठेतरी बदनाम करण्याचा डाव आज हे लोक एक वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत. पण नगरकर हुशार आहेत. जर हे आम्ही जर करत असतो, नगरकरांचा आमच्यावर विश्वास आहे आणि या विश्वासापोटी एकदा नाही तर दोनदा तिथं नगरसेवकांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, जनतेच्या आशीर्वादानं आम्हाला तिथं महापौर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याच कार्यकाळामध्ये आज आपण पाहतो की ज्यावेळेला दोन हजार चौदामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता विधानसभेला उभा राहिला तर चांगल्या मताधिक्याने माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला त्यांनी निवडून दिलं. चार पक्ष वेगवेगळे लढले तरी चारही पक्ष वेगळे लढलेले असताना देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नगरकरांनी संधी दिली. दुसऱ्यांदा देखील ज्यावेळेला काही लोक बोलत असायचे की आता युती झालेली आहे आणि तशी काँग्रेसची आणि राष्ट्रवादी सुद्धा त्यावेळेस आघाडी झाली आणि मग आता काय खरं नाही, पण त्याच्यामध्ये देखील ahilyanagarवासियांनी मला एक चांगल्या प्रकारची संधी दिली, दुसऱ्यांदा सुद्धा संधी दिली आणि आम्ही त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची जनतेची सेवा करत गेलो, लोककल्याणाचे कार्य करत गेलो आणि त्याच्या माध्यमातून ahilyanagar शहराचा एक विकास साधत असताना पुन्हा कुठेतरी एक चांगल्या जोमाने जेव्हा आम्ही काम करत आलो तर तिसऱ्यांदा या विधानसभेमध्ये मत मोठ्या मताधिक्याने आम्हाला तिथल्या जनतेनं या आज ज्या सभागृहामध्ये अधिवेशन सुरू आहे इथं तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने आम्हाला तिथं लोकमतातून पाठवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हे लोकमतातून आल्यानंतर कुठेतरी काही लोकांना देखवत नाही, त्यामुळं सातत्याने खोटे नाटे आरोप करत राहणे, खोट्या नाट्या काहीतरी आमच्यावरती एफ आय आर दाखल केल्या त्यालाही आम्ही सामोरे गेलो. त्यामुळे नगरकरांना हे सगळं माहिती आहे की राजकारणाचा हा सगळा प्रयत्न असतो, केवळ आणि प्रयत्न आहे, पण नगरकर त्याला कधी बळी पडले नाहीत. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत मताधिक्य तर वाढलंच, पण होणाऱ्या मतात सुद्धा सातत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं जनता मोठ्या संख्येने उभा राहिली. हे लीडपेक्षा मताचा आकडा सुद्धा माझा वाढत गेला. त्यामुळे हे देखील लोकांनी मला मोठं पारडं, हे मताचं पारडं, विश्वासाचं पारडं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना टाकलेलं आहे. त्यामुळे नगरकर अशा गोष्टींना बळी पडत नाहीत आणि ते पडलेले पण आजपर्यंत पडलेले नाही, उद्याही पडणार नाही. त्यामुळे निश्चित रूपानं ahilyanagarचा विकास जो आरोप केलाय, आरोप जर एवढा मोठा असेल म्हणजे याचा अर्थ एक गुन्ही सुद्धा रस्त्याची कॉन्क्रीटवर पडली नाही असा त्याचा आरोप होतो. पण नगरकर रस्त्यावरनं जातायत, येतायत, पाहतायत, त्यामुळे रस्ते सुरू आहे आणि उद्या सुद्धा सुरू राहणार आहे. या लोकांचा उद्देश एवढाच आहे की आरोप करायचे आणि सगळी कामं कुठेतरी थांबवायचे, पण आरोप तुम्ही करत राहा, एकही काम ahilyanagar शहरामधलं थांबणार नाही. त्यांना जागच्या जागेवर त्या अशा आरोप करणाऱ्या लोकांनी जर रस्त्यावरती तुम्हाला सांगतो काम जर बंद पाडायचा प्रयत्न केला तर त्यांना जशा तसं उत्तर देण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल.